नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी उकडीचे मोदक बनवलेले संकष्टी चतुर्थी दिवशी, पण मला काही व्हिडिओ अपलोड करायला वेळच भेटला नाही आहे, तर आज मी व्हिडिओ टाकते. आणि खूप एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि खूप छान एकदम मऊसूत असे उकडीचे मोदक बनवलेले. तर इथे मी 1.5 कप पाणी घेतलेले आहे, कारण का आपलं तांदळाचं पीठ आहे ना, 1.5 कपच मोजून घेतलेलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये ना मी अर्धा कप दूध टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मोदक आहेत ना एकदम असे मऊसूत आणि मोदकाची पारी पण खूप छान होते. आणि मी साच्यानीच बनवणार आहे, कारण का मला ते बनवता येत नाहीत हाताने त्याच्या पाकळ्या वगैरे असे बनवायला. तर इथे मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकलेली आहे, त्याच्यामुळे ना खूप छान एकदम असे होटाने खायासारखेच मोदक असे छान झालेले एकदम मऊसूत. आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण आणि ह्याला मस्त अशी उकळी येऊन द्यायची चांगली. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि एक सिक्रेट टिप वापरून मी हे मोदक आज बनवलेले आहेत, खूप छान एकदम असे मस्त झालेले, कारण का मी नेहमी तळणीचेच मोदक बनवते, ह्यावेळेस मी उकडीचे मोदक बनवलेले. तर हे तांदळाचं 1.5 कप पीठ आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊ आणि ह्याच्यामध्ये बघा मी हे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे थोडंसं, त्याच्यामुळे काय होतं मोदकाला आहे ना अशी चकाकी पण येते आणि शायनिंग पण येते खूप छान असे आणि मस्त मोदक झालेले एकदम. तर हे सगळं मिक्स करून आहे व्यवस्थित घेऊया आपण आणि 15 मिनटं आहे ना हे झाकून ठेवूया, म्हणजे मस्त आपल्याशी उकड खूप छान निघते आणि मस्त मोदक पण छान होतात असे. मला काय असे वळता येत नाही आहेत, त्याच्यामुळे मी साच्याने बनवलेले. आणि थोडंसं तूप टाकून घेऊया आपण ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये नारळाचं चव टाकूया आपण. नारळाचा चव पण मी कसं बनवलेलं आहे की 2 नारळ फोडले आणि मस्त कुकरला एक शिट्टी लावून घेतली आणि मस्त कवच पण निघालं त्याची आणि काळी साल पण आहे ना एवढी व्यवस्थित 10 मिनटातच निघाले. जास्त म्हणजे असं मेहनत पण नाही लागले करायला मला. आणि इथे मी गूळ टाकलेला आहे, 1.5 वाटीच ना चव आहे, तर मी 1 वाटी खिसलेलं गूळ टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये. हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. जर थोडंसं असं पातळ वाटलं असेल आपल्याला तर थोडंसं तांदळाचं पीठ जर ह्याच्यात टाकलं तरी चालतं, पण शक्यतो होतच नाही आहे पातळ. मस्त चांगलं परतून घ्यायचं एकदम स्लो गॅसवरती, असं बारीकच ठेवायचा गॅस. हे बघा आपला गूळ पण चांगला वितळला गेला आहे त्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुपामुळं काय होतं चांगला फ्लेवर येतो चांगला आपल्या सारणाला. मस्त एकदम असं चांगलं बघा मिक्स करून घेतलेलं आहे.
गेल्या वेळेस मी तळणीचे मोदक बनवले. ही खसखस आहे, भाजून घेतली होती मी अगोदरच. आणि हे जायफळ आणि विलायचीची पावडर आहे. गेल्या वेळेस मी तळणीचे मोदक बनवलेले होते. ह्यावेळेस म्हटलं संकष्टीला उकडीचे मोदक बनवूया. बनवले पण खूपच वेळ झालेला मला त्या दिवशी, तर मग मी काय व्हिडिओ अपलोड केलाच नाही आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि चांगलं थंड करून घ्यायचं. आपलं पीठ मोदकचं चांगलं ते उकड मळसतो रे ना, हे थंड पण होतं. हे बघा असे मस्त झालेलं आहे. तर इथे हे बघा उकड आहे आपली, थोडंसं अजून गरमच आहे. हे बघा गरम आहे आणि मस्त एकदम अशी मूठ बनली जाते त्याची. तर आपली उकड खूप छान झालेली आहे असं समजायचं. तर आपण आता एका टोपामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया आणि चांगलं एकसारखं हाताने ह्याला चुरून घ्यायचं, असं एक जीव करायचा. आणि वाटलंच तर थोडंसं ह्याच्यामध्ये कोमट पाणी किंवा थंड पाण्याने मळलं तरी चालेल. थोडंसंच पाणी लागलेलं आहे, ह्याला काय जास्त नाही लागलं पाणी. चांगलं घट्ट एकसारखा गोळा आणि व्यवस्थित चांगलं एक जीव करून त्याचा मळायचा. म्हणजे काय करतं, पारे बनवताना आहे ना अशी चिरा पडत नाही आहेत. तर एक मोदक मी हाताने बनवून बघितलेला, पण मला काय वळायला ते जमलंच नाही. तर मग मी साच्याने बनवलेले मोदक आणि एकसारखे आणि खूप छान पण वाटले. त्याच्यामध्ये पण 1-1.5 चमचा सारण भरलं जातं. हे बघा मस्त एकदम अशी चकाकी आली आपल्या पिठाला. मस्त असं कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळं काय होतं, खूप छान मोदक पण होतात आणि शायनिंग पण येते. तर इथे बघा मी हाताने असा वळलेला मोदक, पण ते काय मला जमलंच नाही, तर मी आता साच्याने बनवणार आहे. हा बघा असा साचा आहे, खूप इझिली बनवता येतात आपल्याला असे मोदक. तर ह्याच्यामध्ये आपल्याला असं सारण भरून घ्यायचं व्यवस्थित आणि प्रेस करत राहायचं कडने, असं मस्त बारीक पातळ पारी बनवायची अशी. आणि त्याच्यामध्ये असं सारण टाकून घ्यायचं, असं दाबून दाबून भरायचं त्याच्यामध्ये आणि मस्त एकसारखे आणि छान वाटतात एकदम असे. आणि वरून पण ह्याला असं मग थोडंसं पीठ लावून आहे ना हे उकड असं प्रेस करायचं, तर एकसारखे असे मस्त मोदक होतात. मी असे पहिल्यांदाच मोदक बनवले पण छान झाले.
तर आपण हे बघूया आता साच्यामध्ये कसे झालेत ते. हे बघा किती छान आणि सुंदर एकदम असे मस्त झालेले आहेत. म्हणजे असं कोणाला जमत नसेल उकडीचे मोदक हाताने बनवायला तर तुम्ही असे साच्याने एकसारखे आणि मस्त बनवू शकता. तर इथे असे मी बघा हे एक हाताने आणि एक साच्याने बनवलेला आहे मोदक. तर आता आपण सगळे असे मोदक बनवून घेऊया. खूप पटपट होते बनवायला असं. हे बघा किती छान वाटतात सगळे एकसारखे असे मोदक मी बनवलेत आणि मध्ये हाताने बनवलेला ठेवलेला आहे मी. हे बघा असे छान बनवलेत. आणि आता आपण हे असे चाळणीत ठेवून उकडून घेऊया. मस्त असं केसर लावलेलं आहे थोडं थोडं मी त्याला. इथे कढईत थोडंसं लिंबू टाकलेलं आहे पाण्यामध्ये, कढई काळी होऊ नये म्हणून. आणि मस्त आता असे आपण हे करून घेऊया, उकडून घेऊया. ते काय झालं त्याला चिटकाय लागले म्हणून मी परत न हवा जायला लागले त्याच्यातून, तर परत मी मोठं ताट ठेवलं त्याच्यात. हे बघा मस्त उकडलेत आणि एवढे शायनिंग आलेले आहे मस्त अशी. कशी वाटली तुम्हाला मोदकची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि खूप सोपी पद्धत आहे मोदक बनवण्याची, उकडीचे मोदक. धन्यवाद.